Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील वळण इथे 24 मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान कमरेला विदेशी बनावटीचा गावठी कट्टा लावून परिसरामध्ये दहशत करणाऱ्या तरुणाचा राहुरी पोलीस पथकानं पाठलाग करून त्याच्या मुसक्या आवळल्यात आणि त्याला ताब्यात घेतलंय. 24 मार्च रोजी रात्री 8:30च्या दरम्यान राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली. त्यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, गोवर्धन कदम, सतीश कुराडे, सचिन ताजने आदी पोलीस पथकानं राहुरी तालुक्यातील वळण येथील हनुमान मंदिर परिसरामध्ये छापा टाकला. त्या ठिकाणी एक तरुण त्याच्या कमरेला विदेशी बनावटीचा गावठी कट्टा लावून परिसरामध्ये दहशत निर्माण करताना दिसला. पोलीस पथक आल्याची चाहूल लागताच त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस पथकानं काही अंतरावरतीच त्याचा पाठलाग करत त्याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलंय. पोलीस पथकानं त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला एक विदेशी बनावटीचा गावठी कट्टा आढळून आलाय. पोलीस पथकानं कट्टा जप्त करून आरोपीला गजाआड केला आहे. या कारवाईमध्ये राहुरी पोलीस पथकाला श्रीरामपूर येथील मोबाईल सेलमधील पोलीस नाईक संतोष दरेकर आणि सचिन धनाड यांनी मदत केली आहे. पकडलेला आरोपी दादासाहेब उर्फ कृष्णा शंकर कुलट याच्या विरोधामध्ये राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.